सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. घटस्थापनेचा दिवस जवळच आला आहे आणि देवी मातेची आपल्यावर अखंड कृपा राहावी म्हणून आपण मनोभावे आणि वेगवेगळ्या प्रकारे तिची सेवा करत असतो. तर या नवरात्रीचा प्राण जर कशाला म्हणले जात असेल तर ते आहे कन्यापूजन. आणि आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला कन्यापूजनाविषयी माहिती सांगणार आहे. म्हणजेच कन्यापूजन कधी करावे, कसे करावे, का करावे, काय महत्त्व आहे, त्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. नवरात्रीत देवीची आराधना करताना कुमारिका पूजनाला विशेष महत्त्व आहे. कुमारिकांना देवीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यांचं पूजनही केलं जातं. कुमारिका पूजनानं देवी प्रसन्न होते आणि शुभाशीर्वाद देते. देवी भागवतात देखील नवकन्याच्या पूजनाला विशेष महत्त्व आहे. कुमारिका पूजनानं धन, आयुष्य वृद्धिंगत होते. आता कुमारिका पूजन कधी करावे? तर नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी आणि नवमी या 3 दिवशी आपण कुमारिका पूजन करणं अतिशय शुभ मानलं जातं. कुमारिका पूजन दुपारच्या वेळी करायला पाहिजे. कुमारिका पूजनात 9 कन्यांसोबत एक मुलाचे देखील पूजन केले जाते, त्याला बटुक भैरव असे म्हणले जाते. तर कुमारिका पूजन कसे करावे? तर सकाळची आपली पूजा वगैरे झाल्यानंतर, घटाची पूजा झाल्यानंतर देवीची आरती करावी आणि 9 कन्या आणि एका मुलाला आपल्या घरी बोलवावं. जर 9 कन्या नसतील, जर तेवढ्या मिळत नसतील तर जेवढ्या असतील तेवढ्या, काही 2, 5, 7 जेवढ्या भेटतील तेवढ्या कन्यांचं पूजन करावं. या सर्वांचं वय मात्र 2 ते 10 वर्षांच्या आतच असावं. शक्यतो 10 वर्षावरील कुमारिकांचा समावेश करू नये. कुमारिका पूजनाचं नवरात्रीत अतिशय महत्त्व आहे, कारण त्या मनानं निर्मळ, सोज्वळ, निर्दोष असतात, म्हणून त्यांना देवीचं रूप मानलं जातं. त्यामुळे त्या घरी आल्यावर त्या मुलींचं घंटा वाजवून स्वागत करावं, त्यांना आसनावर बसवावं, त्यांचे पाय धुवावेत, पायावर कुंकानं स्वस्तिक काढावं, कपाळावर हळदी कुंकू लावावं, त्यांना भेटवस्तू द्याव्यात आणि मग कुमारिकांना जेवायला बसवावं. जेवणात सात्विक भोजन असावं, त्यांना दक्षिणा द्यावे आणि पानाचा विडा देखील द्यावा. आता आपण बघूयात या नवकन्यांना त्यांच्या वयानुसार काय म्हणतात. तर 3 वर्षाच्या कन्येला त्रिमूर्ती म्हणतात, 4 वर्षाच्या कन्येला कल्याणी म्हणतात, 5 वर्षाच्या कन्येला रोहिणी म्हणतात, 6 वर्षाच्या कन्येला कालिका म्हणतात, 7 वर्षाच्या कन्येला चंडिका म्हणतात, 8 वर्षाच्या कन्येला शांभवी असे म्हणतात आणि 9 वर्षाच्या कन्येला दुर्गा म्हणतात.
तर अशा प्रकारे या व्हिडिओमधून मी तुम्हाला कन्यापूजनाविषयी माहिती सांगितली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद. अशीच वेगवेगळ्या प्रकारची माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की फॉलो करा आणि कमेंट बॉक्समध्ये अंबाबाईचा उदो उदो लिहायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.